अ, सकाळची घटना ही अत्यंत दुर्दैवी आहे आणि त्या घटनेबद्दल मी ह्या कंपनीचा व प्रशासनाचा सर्वप्रथम शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि सदर कंपनीमध्ये जो मॅनेजर आहे तो हिटलरशाही पद्धतीचा मॅनेजर आहे. हिटलर म्हणजे हिटलर म्हणलं तर त्याला काय वावगं ठर म्हणजे ठरणार नाही, कारण अनेक गोरगरिबांचं प्रपंच त्यानं उद्ध्वस्त केलेलं आहे आणि तो एक मास्टर माइंड गेम खेळतो आणि हाताखालच्या माणसांना तो कामाला लावतो. अशा पद्धतीनं माझ्यासह मग मी सुद्धा एक कामगारच आहे, मी सुद्धा इथला एक कामगार आहे. तर माझ्यावर सुद्धा त्यानं अशीच वेळ आणली, मला उद्ध्वस्त केलं त्यानं आयुष्यातनं.
तुम्ही उपोषण धरलं होतं की काय?
उपोषण धरलं होतं, उपोषणाला त्यानं दाद दिली नाही, खोट्या वावड्या उठवल्या आणि माझी बदनामी केली त्यात त्यानं.
तुमच्यावर काय अन्याय झाला होता?
माझ्या अन्याय म्हणजे कंपनी ज्यावेळेस हँडवर्क झाली आगाशेकडून शेट्या साहेबांकडं, त्यावेळेस त्यांनी सर्व कामगार आत घेतले आणि गेटवर आमच्या एक पाच कामगारांची चिठ्ठी ठेवली की ह्यांना आत सोडू नका म्हणून. आणि अशा पद्धतीने बाकीचं सगळं कामगार पहिल्या रोलवर कामाला गेले, पण आम्हाला त्या रोलवर न घेता आम्हाला चिठ्ठी ठेवून त्यानं आम्हाला अडवलं आणि आमच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ त्यानं आणली होती.
संतोष मो मोरेच्या आत्महत्येला जबाबदार कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
सर्वस्वी तिथला मॅनेजर बेंबळकर आणि त्याची जी काय बगलबच्चे आहेत ती त्याला जबाबदार आहे.
त्यांच्या
मी कारण का तर मी ही ठामपणे सांगतोय की तो ज्या पद्धतीनं माणूस वागतो त्या पद्धतीनं तो एक मास्टर माइंड गेम खेळतो आणि बाकीची कामाला लावतो आणि तो स्वतः सेफ राहतो कायम. आणि जर पाठीमागचं जर तुम्ही बघितलं तर त्यानं अनेक जणांवर कुणावर विनयभंगाचा गुन्हा दाखल, महिलांना हाताशी धरून विनयभंगाचा गुन्हा दाखल करायला लावलेला आहे. काय कार्यकर्ता कामगारांसाठी काम करतोय त्याने महिलांना अंगावर सोडलेला आहे, मारायला लावलेला आहे. माझ्यासारख्या सुद्धा त्यांनी म्हणजे अशाच पद्धतीनं मी कामगारांसाठीच नेतृत्व करत होतो, त्यावेळेस त्यांनी मला माझ्या कुटुंबावर सुद्धा अशीच आत्महत्येचीच वेळ आली होती. परंतु मला थोडीशी ती वाईट असल्यामुळं मी काय त्या मार्गाला गेलो नाही, परंतु माझ्यावर तशी वेळ आली होती उपासमारीची.
ठीक आहे, ह्याला सर्वस्वी बेंबळकर साहेबच आहे साहेब.
शंभर टक्के बेंबळकर आणि त्याचं बगलबच्चे जबाबदार आहेत त्याला.